पॅन्टची, जॅकेटची चेन शेवटच्या क्षणी खराब झाली आहे का? कधी कधी आपण कपड्यांची झीप एवढ्या जोरात खेचतो की मग त्याची झीप खराब होऊन जाते आणि आता काय करायचं असा प्रश्न पडतो. पण आता टेन्शन घेऊ नका, कारण या व्हिडिओमधून मी काही अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे झीप लगेच repair होईल. कोणत्या आहेत या टिप्स, चला पाहूयात. Number one, crayon colours. हो, चेन होती तशी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही लहान मुलांचे क्रेयॉन कलर्स अर्थात आपण चित्र रंगवण्यासाठीचे जे कलर्स असतात ते तुम्ही वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला ते चेनच्या रनवर घासावे लागतील. जर तुमच्याकडे क्रेयॉन कलर्स नसतील तर तुम्ही मेणबत्तीचा सुद्धा वापर करू शकता. यामुळे सुद्धा बिघडलेली चेन repair होऊ शकते. नंबर दोन, ऑलिव्ह ऑइल. हो, जर तुमची चेन खराब झाली असेल किंवा जाम झाली असेल, घट्ट झाली असेल तर ती ठीक करण्यासाठी तुम्ही त्यावर ऑलिव्ह ऑइल लावू शकता. यासाठी तुम्ही इयरबड्स वापरू शकता. इयरबड्सने तुम्ही हे तेल चेनवरती पसरवू शकता आणि त्यामुळे लागलेला गंज दूर होईल आणि चेन एकदम व्यवस्थित होऊन जाईल. नंबर तीन, वॅसलीन वापरा. हो, जर तुमच्याकडे वॅसलीन असेल तर तुम्ही झिपच्या रनवर अगदी सहजपणे हे वॅसलीन लावू शकता. यासाठी इयरबड्सचा जरी वापर केलात तरी सुद्धा चालेल किंवा इयरबड्स पाण्यामध्ये भिजवून वॅसलीनमध्ये घेऊन ते तुम्ही चेनवरती फिरवू शकता. दोन मिनिटांनंतर चेन वर खाली करा आणि चेन पूर्वीसारखी काम करायला सुरुवात करेल. नंबर फोर, इतर गोष्टी. तुम्ही साबण आणि ग्रेफाईट पेन्सिल सुद्धा वापरू शकता. तुम्हाला हे लक्षात ठेवायचे की जेव्हा चेन मोकळी होते तेव्हा तुम्हाला मेणासारखे पदार्थ वापरायचे आणि जेव्हा चेन जाम होते तेव्हा तुम्हाला जेलीसारखे पदार्थ वापरायचे, त्यामुळे चेन repair करायला मदत होते. So that's all. Chain खराब झाली असेल तर ती repair करण्यासाठी कोणत्या टिप्स वापराव्या हे मी या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तुम्हाला अजून कोणत्या टिप्स पाहायला आवडतील ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर lokmat sakhiचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर lokmat sakhiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.